shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जन्ममृत्यूच्या दाखल्यांसाठी जुन्या महापालिका कार्यालयात मोठी गर्दी झाली आहे. शाळा महाविद्यालयाचे प्रवेश आणि लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांची पूर्तता यासाठी हे दाखले आवश्यक आहे. मंगळवारी दुपारनंतर सर्वे डाऊन झाल्याने दाखले देण्याचे ऑनलाईन काम ठप्प झाले. आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांनी वरिष्ठ पातळीवर पत्रव्यवहार केला आहे आणि लवकरच हे काम सुरळीत होईल. नागरिकांनी दाखल्यासाठी गर्दी करू नये असे आवाहन महापालिका प्रशासनाने केले आहे. एका वृद्धाच्या बॅगमधून 3,68,000 रुपये किमतीचे 10 तोळ्याचे 5 ग्राम वजनाचे सोन्याचे गंठण चोरट्यांनी लांबवले. पुणे बसस्थानकावर शनिवारी दुपारी 1च्या सुमारास ही घटना घडली. परमेश्वर गोकुळदास खंडेलवाल यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खंडेलवाल यांच्या घरी लग्न समारंभासाठी आलेल्या गंठण परत करण्यासाठी ते बसने छत्रपती संभाजीनगरकडे चालले होते. त्यावेळी चोरट्यांनी बॅगमधील गंठण लांबविले. ahmednagar महापालिका कर्मचाऱ्यांचा अनेक वर्षाचा 7वा वेतन आयोगाचा प्रश्न प्रलंबित असून येत्या 15 ऑगस्टपर्यंत मार्गी न लागल्यास ahmednagar मनपा कर्मचारी युनियनचे पदाधिकारी आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा अध्यक्ष जितेंद्र सारसर यांनी दिला. ahmednagar मनपा कर्मचारी युनियनच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न मार्गी लावल्याबद्दल प्रभाग समिती क्रमांक 1 सावेडी आरोग्य विभागाच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या कार्यक्रमात ते बोलत होते. शहरातील सुमारे 1,31,000 इमारती, घरे, भूखंडांचे GIS मॅपिंगद्वारे मोजमाप करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. दिल्ली येथील मॅप माय इंडिया या कंपनीला काम देण्यात आले आहे. शहरात नव्या इमारती उभ्या राहत आहे, परंतु हजारो मालमत्तांची आजही महापालिकेच्या दप्तरी नोंद नाही. तसेच बहुतांश मालमत्तांचा वापर व्यवसायासाठी सुरू आहे, परंतु त्यांची नोंद मात्र घरगुती वापर अशी करण्यात आलेली आहे. त्यात या मालमत्तांना जुन्याच पद्धतीने कर लावला जातो, त्यामुळे महापालिकेचा कोट्यवधी रुपयाचा कर बुडत आहे. त्यामुळे कर आकारणीचे फेर मूल्यांकन करणे तसेच बोगस मालमत्तांचा शोध घेण्याच्या उद्देशाने शहरातील विविध मालमत्तांचे मोजमाप करण्यात येत आहे. सावेडी उपनगरातील सोनानगर चौकात अवैध गॅस रिफिलिंग सेंटरवर तोफखाना पोलिसांनी छापा टाकला. या प्रकरणी सनी दत्ता शिंदेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार सतीश भवर यांनी फिर्याद दिली आहे. सोनानगर चौकात एका पत्र्याच्या शेडमध्ये गॅस रिफिलिंग सेंटर सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने छापा टाकून गॅस रिफिलिंग मशीन, 7 गॅस टाक्या, वजन काटा आणि एक रिक्षा असा एकूण 1,41,000 मुद्देमाल जप्त केला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.